नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं News Analysis as well as आपण पीआयबीच्या पण न्यूज कव्हर करणार आहोत. Spectrum Academy मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. पहिली आजची इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे सिंधूची कांस्य कमाई. आता आपल्याला माहितच आहे की भारताची विश्वविजेती बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधू यांनी चीनची भिंत मेदत टोकियो ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदकाची तिने कमाई केली आहे आणि तिचा तिच्या नावाने हे रेकॉर्ड झालाय की दोन ऑलिम्पिक पदकं पटकावणारी भारताची पहिली महिला क्रीडापटू ठरवण्याचा पराक्रम हा तिच्या नावे झालेला आपल्याला दिसतोय. आता याच्यामध्ये जर बॅकग्राऊंड हिस्ट्रीला आपण जर पाहिलं तर ऑलिम्पिकच्या अंतिम फेरीत खेळण्याची संधी हुकवल्यामुळे निराश व्हावे, देशाची देशासाठी कांस्य पदक जिंकल्यामुळे आनंद साजरा करावा आणि हाच पेच आता माझ्या पुढे आहे असं निर्धाराने तिने ते पदक जिंकलं. सिंधूने सलग दोन ऑलिम्पिकमध्ये दोन हजार सोळा मध्ये आणि दोन हजार एकवीस मध्ये वैयक्तिक पद जिंकणारी भारताची दुसरी क्रीडापटू ठरली आहे. यापूर्वी कुस्तीपटू सुशील कुमार अनुक्रमे दोन हजार आठ आणि दोन हजार बारा मध्ये अशी कामगिरी केली होती, पण कुस्तीपटूमध्ये केली होती. ओके, बॅडमिंटनपटू सिंधू यांनी दोन हजार सोळा, दोन हजार एकवीस आणि सायना नेहवालनी दोन हजार बारा या भारतीय क्रीडापटूंनी मिळवलेले हे तिसरं पदक आहे. आणि भारतीय महिला क्रीडापटूमध्ये ऑलिम्पिकमध्ये जिंकलेलं हे एकूण सातवं पदक आहे. ओके, ही सगळी फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन लक्षात आली का? This question is very important for M P S C or Upsc exam. हा क्वेश्चन तुम्हाला ट्विस्ट करून विचारू शकतात. फाईन. नेक्स्ट जी खेळातलीच इम्पॉर्टंट न्यूज आहे ती काही एकोणपन्नास वर्षानंतर पुरुष हॉकी संघाची उपांत्य फेरीमध्ये धडक आलेली आहे. त्याच्यामध्ये भारतीय पुरुष हॉकी संघाने तीन एक असं ब्रिटनवर मात देऊन एकोणपन्नास वर्षांनी जवळजवळ ऑलिम्पिकच्या स्पर्धेच्या उपांत्य फेरीत धडक मारलेली आपल्याला दिसते. म्हणजे खरंच आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे की याच्यानंतर एकोणपन्नास वर्षानंतर हॉकी संघ हा उपांत्य फेरीत आलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण जर टोकियो ऑलिम्पिकची बघितली तर वेटलिफ्टिंगमध्ये मीराबाई चानू, बॉक्सिंगपटूमध्ये लवलीना बार्गोहाईन यानंतर हे भारताचं जे सिंधूने मिळवलेलं कांस्य पदक आहे हे तिसरं पदक निश्चित करण्यात आलेलं आपल्याला दिसतंय. Okay, let's proceed toward the next important news. Next important news आहे ती आहे की नीती आयोगाच्या सूचनेनंतर एक चाचपणी होणार आहे. आता जसं नीटची जी एक्झाम आहे, राष्ट्रीय वैद्यकीय प्रवेश परीक्षाप्रमाणे म्हणजे नीटची जी एक्झाम घेतली जाते ती मेडिकल एक्झाम घेतली जाते आणि ती बारावी नंतर जी नीटची एक्झाम घेतली जाते ती ऑल ओव्हर इंडिया एकच एक्झाम असते. तशा पद्धतीने अभियांत्रिकीची देखील एकच एक्झाम घेण्यात यावी असं नीती आयोगाने सूचना केलेली आपल्याला दिसते. आता आपल्याला माहित आहे की अभियांत्रिकीसाठी सी सीईटी द्यावं लागते, जे डबल ई द्यावं लागते, काहीला I T I I T द्यावं लागते. मग ऍडमिशन नेमकं घ्यायचं कशावर, जेईचे गुण घरी धरले जावेत का बोर्डाचे धरे धरले जावेत, ही सर्व कन्फ्युजन एक प्रकारे मिटवण्यासाठी देश पातळीवर आता एकच परीक्षा घेण्याचं डिसिजन समोर येत आहे.
नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की दहशतवादाचा बिमोड हाच भारताचा अग्रक्रम. आता बघा की संयुक्त राष्ट्र सुरक्षा मंडळाचा ऑगस्ट मधील अध्यक्ष म्हणून दहशतवादाचा मुकाबला, शांतता आणि सागरी सुरक्षा या बाबीला प्राधान्य दिले जाते. आता आपल्याला माहित पाहिजे की जी युएनएससी आहे याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. याच्यामध्ये युएनएससीचं जर आपण बघितलं, आता याच्यामध्ये India will take over the presidency of United Nation Security Council on August one. Is set to boast signature even the three major area like maritime security, peace keeping and counter terrorism. म्हणजे भारताचा जो विशेष करून मुद्दा आहे, प्रेसिडेन्सी जर जेव्हा आपण युएनएससी ची घेतली त्याच्यामध्ये मोस्ट इम्पॉर्टंट जे मुद्दे आहेत ते आहे सागरी सुरक्षा, शांतता ठेवणं आणि दहशतवादाविरुद्ध दहशतवादाविरुद्ध उभा राहणं. आता याच्यामध्ये युएनएससी जर आपण बॉडी बघितली, युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिल, तर एक सिक्स प्रिन्सिपल ऑर्गन जे आहे युनायटेड नेशनचं ते आहे आणि त्याच्यामध्ये त्याची पॉवर काय आहे, त्या पॉवरमध्ये त्यांना पॉवर आहे establishment of peace keeping operation. जे पण पीस किपिंग ऑपरेशन आहे, एक प्रकारे आंतरराष्ट्रीय शांतता, सुरक्षता मेंटेन करणं हे याचं मेन एम आहे आणि ही युनायटेड नेशनची बॉडी आहे. याच्यामध्ये युएन बॉडीची जी ऑथॉरिटी आहे, जे पण रिझोल्युशन आहेत ते बाइंडिंग आहेत सगळ्या मेंबर स्टेटला, म्हणजे ते एक्सेप्टच करावे लागतात. आता याच्यामध्ये युनायटेड जर सेक्युरिटी काउन्सिलमध्ये जर बघितलं तर फिफ्टीन मेंबर आहेत, म्हणजे पंधरा मेंबर्स आहेत. त्याच्यामध्ये Russia, U K, France, China, United States as a body of five permanent member. याच्यामध्ये जे आहेत पाच परमनंट मेंबर आहेत आणि दोन दहा नॉन परमनंट मेंबर्स असतात. दहा जे नॉन परमनंट मेंबर्स असतात त्यांचे सीट्स बदलत राहतात, त्या कंट्रीज बदलत राहतात. पण जे परमनंट मेंबर आहेत जसे रशिया, युके, फ्रान्स, चायना आणि आपले जे युएस आहे ते ते जे फाईव्ह परमनंट मेंबर आहेत ते बदलत नाहीत. आणि त्या फाईव्ह पाच परमनंट मेंबरकडेच वेटो पॉवर जो असतो, म्हणजे नकाराधिकार ज्याला आपण म्हणतो, तो नकाराधिकार त्यांना असतो. याच्यामध्ये Security Council ten ten non permanent member elected on regional basis आणि त्याचा जो टर्म असतो, म्हणजे आपण बघितलं की युएनएससी मध्ये पंधरा मेंबर्स असतात. आता दहा मेंबर जे असतात ते नॉन परमनंट असतात आणि नॉन दहा जे नॉन परमनंट मेंबर असतात त्यांचा टर्म हा दोन इयरचा असतो आणि जो पाच परमनंट मेंबर आहेत ते परमनंटच आहेत. आता युएनएससीचा जर इश्यू बघितला तर त्याच्यामध्ये U N S C current form is not representative developing world. आता याच्यामध्ये जर युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये डेव्हलपिंग कंट्रीचं रिप्रेझेंटेशन खूपच कमी दिसतंय. त्याच्यामुळे काय झालं की इंडिया, ब्राझील, जर्मनी, जपान हे सगळेजण एकत्र आले आणि जी फोर एक गट स्थापन केला. त्याच्यामध्ये त्यांचं डिमांड एक होतं की इन्क्लुजन आम्हाला पण परमनंट मेंबरमध्ये इन्क्लुजन आमचं करा. आणि आपण बघितलं जातं की रिजिड फ्रेमवर्क आहे. युएनएससीचा जेव्हा फाउंडेशन झालं त्याच्यापासून त्याच्यामध्ये रिफॉर्म्स आलेले नाहीयेत. आणि हे जे वेटो पॉवर्स आहेत, वेटो पॉवरचा इश्यू काय आहे की एक जरी मेंबर कंट्री ह्या पाच देशामध्ये एखाद्या मेंबर कंट्रीने प्रस्तावास नकार दिला तरी तो प्रस्ताव हा नकारलाच जातो. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये पॉलिटिक्स देखील होतंय की आपण बघू शकतो की चायनाने कितीतरी प्रस्ताव, आपण दहशतवादी संघटनाविरुद्ध जेव्हा प्रस्ताव ठेवले तर चायनाने कितीतरी प्रस्तावाला नकार दिला आहे आणि ते एक कुठेतरी वेटो पॉवरचा गैरउपयोग याच्यामध्ये होतो. आता याच्यामध्ये रिफॉर्म्स जर आपण युएनएससी चे बघितले, सजेस्टेड रिफॉर्म्स, तर त्याच्यामध्ये की जास्तीत जास्त मेंबरचं एक्सपान्शन करा, डेव्हलपिंगला डेव्हलपिंग कंट्रीजला देखील त्याच्यामध्ये इन्क्लूड करा, हे त्याच्यामध्ये आहे. आणि एक्सपान्शन मध्ये पंधरा जर तुम्ही कंट्रीज घेत असाल तर ते they are not adequately represented, म्हणजे तुमचं ऍडेक्वेट रिप्रेझेंटेशन नाहीये तिथे. आणि जो वेटो पॉवर आहे, जो म्हणजे एक जरी कंट्रीने एखाद्याला नकार दिला तरी ते प्रस्ताव नकार होतो, तो ॲबोल्युशन ऑफ वेटो पॉवर झाला पाहिजे. त्याच्यामुळे काय होईल की त्याचा गैरवापर एक प्रकारे होणार नाहीये. ओके, हे आपण युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिल बद्दल बघितलं. आता याच्यामध्ये भारताच्या संयुक्त राष्ट्रातील स्थायी राजदूत टी एस तिरुमूर्ती यांनी दशफीत संदेशामध्ये सांगितले की सुरक्षा मंडळाचे अध्यक्षपद भारताला ऑगस्ट महिन्यासाठी भेटलेलं आहे. ऑब्व्हियसली आपण बघितलं की प्रेसिडेन्सी जी आहे युएनएससीची ती इंडियाला भेटलेली आहे आणि आमची त्यात ती सन्मानाची बाब आहे. भारत पंच्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना हा बहुमान त्याला मिळाला आहे असं त्यांनी सांगितलंय. फ्रान्स हे अध्यक्षपद भारताला मिळवण्यासाठी दिलेल्या पाठिंबा पाठिंब्यासाठी आभारी आहे की फ्रान्सने आपल्याला जे प्रेसिडेन्सी भेटली आहे युएनएससीची मध्ये त्याच्यामध्ये सपोर्ट केला आहे. आणि युने संयुक्त राष्ट्र सुरक्षा मंडळ म्हणजे युएनएससीचे अध्यक्ष म्हणून भारत या महिन्यात अनेक बैठकांचे आयोजन करणार आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे विषय भारत हाताळणार आहे. त्याच्यामध्ये सिरिया, इराक, सोमालिया, येमेन, पश्चिम आशिया यासारखे मुद्दे देखील विशेष सूचीवर असून सुरक्षा मंडळ सोमालिया, माली, संयुक्त राष्ट्राचे लेबनॉनमधील अंतिम सुरक्षा दल याबाबत ठरावांना मंजुरी देण्याची देखील शक्यता आहे. त्याच्यामध्ये भारत हा जो आहे संवाद आणि आंतरराष्ट्रीय कायद्याला महत्व देतो. सागरी सुरक्षा, शांतता रक्षण आणि दहशतवाद विरुद्ध या गोष्टीला प्राधान्य दिले जाणार असल्याचं याच्यामध्ये म्हटलं जात आहे. ओके, तर नेक्स्ट आपलं जे लोकसत्ता विचारमध्ये आलेलं आहे त्याच्यामध्ये असंवेदनशीलची किंमत. आता याच्यामध्ये डेटा सिक्युरिटीसाठी दरवेळेसच आपल्याला एक आर्टिकल येतं मंडेचं, ते आर्टिकल आपल्याला आलेलं आहे. त्याच्यामध्ये टेवर वेगवेगळे एक्झाम्पल्स दिलेले आहेत डेटा सिक्युरिटीचे आणि सायबर सिक्युरिटीचे. हे एक्झामच्या दृष्टिकोनातून आजचं आर्टिकल एवढं इम्पॉर्टंट नाहीये. नेक्स्ट आपण इम्पॉर्टंट न्यूज बघूया. तमिळनाडू जे लेजिस्लेचर आहे ते टर्न हंड्रेड, म्हणजे ह्याच्यामध्ये टर्न हंड्रेड असं काय की तमिळनाडूचे जे लेजिस्लेचर आहे, असेंब्ली आहे, तर त्याच्यामध्ये हंड्रेड इयर्स का झालेले आहेत? तर आपल्याला हे माहित असेल की फोर्ट फोर्ट जो जॉर्ज आहे, the first English fort in India founded in sixteen thirty nine at coastal city of मद्रासला found झालेली होती आणि त्याचं कन्स्ट्रक्शन जे आहे फोर्टचं त्याच्यामध्ये impetus for further settlement and trading activity झाली होती. म्हणजे फोर्ट जॉर्ज जो आहे इंडियन ट्रेडचा तो सोळाशे एकोणचाळीस ला फाउंड आउट झाला होता. आणि जर आपण इलेक्शन तमिळनाडूचे बघितले तर एकोणीसशे वीस मध्ये तमिळनाडूचे इलेक्शन हे हेल्ड झालेले होते. तो कोणता रिफॉर्मने? तो मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड रिपोर्ट जो होता आपला Government of India Act nineteen ninety नाईनच्या under हे रिफॉर्मच्या अंडर तिथे इलेक्शन हेल्ड झाले होते. त्याच्यामुळे ते लेजिस्लेचर जे आहे हंड्रेड इयर्स आहे असं झालेलं म्हटलं आहे. The electors included only men, accounting for just three percent of the population. त्या इलेक्टर्समध्ये जे मेन होते त्याच्यामध्ये तीन पर्सेंटच पॉप्युलेशन होती. आता याच्यामध्ये डायरार्कीचा कन्सेप्ट जो आहे एकोणीसशे एकोणीसला आला, came into being with ministers Indians gaining limited control on certain subject such as a local self government आणि एज्युकेशन. आणि भारतीयांना तिथला जो आहे की लोकल सेल्फ गव्हर्नमेंट आहे आणि एज्युकेशनचा अधिकार तिथे दिला गेला. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर त्याचे फायदे काय काय झाले, तर reservation in the public employment भारताला भेटलं. तसेच फिफ्टी पर्सेंट आतापर्यंत जे अकम्प्लिशमेंट बघितलं तमिळनाडूचं, तर for the first time caste became a basis for appointment of the public service. आणि त्याच्यामध्ये सेव्हन्टी इयर्स झाले central government follow the principle in institution for education and employment. अजून देखील पब्लिक एम्प्लॉयमेंटमध्ये कास्टचा मेजर फॅक्टर आपल्याला दिसतो. आणि fifty percent cap in reservation आहे, त्याच्यामध्ये बॅकवर्ड क्लासला रिझर्वेशन, बहुतेक एस सी एस टी आणि वुमन्सला देखील रिझर्वेशन याच्यामध्ये आहे. आता वुमन सफरेजमध्ये nineteen twenty seven Muthulakshmi Reddy, well known for medical practitioner आणि सोशल ऍक्टिव्हिस्ट होती, ही पहिली महिला बनली जिने वुमन सफरेजसाठी आवाज उठवला. सोशल ऍक्टिव्हिटी होती. First women member of the council, ही पहिली वुमन मेंबर काउन्सिलची बनली, तिचं नाव होतं मुक्तालक्ष्मी रेड्डी. It's no time to become deputy president of the council आणि त्याच्यामध्ये तिला टाइम पण भेटला नाहीये. आता याच्यामध्ये गोपुरम ऍज अ एम्ब्लम. आता गोपुरम, the symbol feature of the gopuram is a temple tower characteristic of the South Indian temple, has been adopted as a state emblem म्हणून गोपुरमला गोपुरमचा स्वीकार केला गेला. आणि याच्यामध्ये नंतर two year rule of D M K लीडरचा जो होता अण्णा मुंद्राई, एकोणीसशे सदुसष्ट साली तुम्हाला माहितीये की मद्रास स्टेटचं नाव तमिळनाडू झालं आणि लेटर त्याला पार्लिमेंटमध्ये देखील अप्रुव्हल भेटलं. आणि आजच्या ह्याच्यामध्ये वेगवेगळे रिफॉर्म्स आपल्याला झालेले दिसतात. त्याच्यामध्ये देवदासी देवदासीचं abolition, equal right to women in property, अशा वेगवेगळे वेलफेअर ऑफ ह्युमनसाठी विविध स्टेप्स कमिशनने घेतल्या. त्याच्यामध्ये स्टेट कमिशन फॉर वुमननी वेगवेगळ्या स्टेप्स घेतलेल्या दिसतात. आता मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड जे रिफॉर्म्स आहेत आपल्या हिस्ट्रीमध्ये जे आहेत, त्याच्यामध्ये central legislature, thereafter called Indian legislature, was reconstituted on the enlarged, more representative character. आता हे मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड रिफॉर्म जे एकोणीसशे एकोणीसचे आहेत, त्याच्यामध्ये पहिलं जे आहे द्विगृही म्हणजे बायकॅमरल लेजिस्लेचर आलं. त्याच्यामध्ये centre as well as state म्हणजे सेंट्रल अप्पर हाऊस आणि लोअर हाऊस या दोन पद्धतीने बायकॅमरल लेजिस्लेचर आलं गेलेलं आहे. इलेक्शन आणि त्याचे नॉमिनेशन कसे असतील हे देखील त्याच्यामध्ये डिसाईड केलं गेलं. काउन्सिल ऑफ स्टेटमध्ये सिक्स्टी मेंबर्स होते, थर्टी फोर मेंबर इलेक्टेड असतील, लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये वन फोर्टी फाय मेंबर्स असतील, असं डिसाईड तिथे त्यावेळी करण्यात आलं.
तसेच मॉन्टेग्यू चेम्सफर्ड रिफॉर्म मध्ये सेंट्रलचे कोणते सब्जेक्ट असतील आणि प्रोव्हिन्शियल कोणते सब्जेक्ट असतील, त्या काळामध्ये प्रोव्हिन्शियल आणि सेंट्रल हे दोन्ही सेपरेशन ऑफ the power याच्यामध्ये करण्यात आलं. आणि ट्रान्सफर सब्जेक्ट कोणते असतील, डायरार्कीमध्ये ट्रान्सफर सब्जेक्ट, रिझर्व्ह सब्जेक्ट हे आता हिस्टॉरिकल बॅकग्राऊंडमध्ये जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा आपल्याला माहित आहे की ट्रान्सफर सब्जेक्ट कोणते आणि रिझर्व्ह सब्जेक्ट जे इंग्लिश म्हणजे ब्रिटिश च्या अखत्यारमध्ये कोणते होते आणि ट्रान्सफर सब्जेक्ट इंडियनच्या अखत्यारमध्ये कोणते होते. तसेच कम्युनल रिप्रेझेंटेशनचा मुद्दा देखील मॉन्टेग्यू चेम्सफोर्डमध्ये येतो. त्याच्यामध्ये ख्रिश्चन, शीख, अँग्लो इंडियन आणि युरोपियनना ते सेपरेट इलेक्टोरेटचा कन्सेप्ट त्यांनी आणला होता. आता सेपरेट इलेक्टोरेटमध्ये याची यांनी युरोपियन देखील इन्क्लूड केलेले आपल्याला दिसतात. आणि याच्यामध्ये त्यांनी वर्किंग रिव्ह्यू घेण्यासाठी एक कमिटी दहा इयरनी आलेली आपल्याला दिसते. आता मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड रिफॉर्म झाल्यानंतर सायमन कमिशन आलेलं होतं, परंतु ते दहा इयरने न येता दोन वर्ष अलीकडेच म्हणजे एकोणीशे सत्तावीसलाच इंडियामध्ये आलेलं आपल्याला दिसतंय. ओके, नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ते आपण तमिळनाडूचे जे हंड्रेड इयर ऑफ लेजिस्लेचरचा मुद्दा कव्हर केल्यानंतर नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे ऑइल अँड गॅस सेक्टर मधली, ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंटने अप्रूव्ह केलं आहे मोर स्ट्रॅटेजिक पेट्रोलियम रिझर्व्हला. आता या स्ट्रॅटेजिक पेट्रोलियम रिझर्व्ह मध्ये कुठल्या भागातल्या पेट्रोलियम रिझर्व्हला हे केलेलं आहे, तर petroleum reserve programme to additional commercial strategic facility at Chandikhol Odisha and Padur Tamil Nadu on public private partnership मध्ये त्यांनी हे मंजूर केलेलं आहे. आता याच्यामध्ये एनर्जी सिक्युरिटी हा महत्वाचा मुद्दा आहे आणि त्याच्यासाठी क्रूड ऑइलचं स्टोरेज हे आपल्याला लागणारच आहे. याच्यामध्ये थ्री लोकेशन्स आपल्याकडे आहेतच, विशाखापट्टणम, मंगलोर आणि पड्डूर या तीन ठिकाणी आपल्याला पेट्रोलियम रिझर्व्ह आपल्याला आहेतच भारताचे. पण ते रिझर्व्ह जे आहेत आपल्याला माहिती आहे की ऑलरेडी पेट्रोल आणि डिझेलचे भाव किती वाढलेले आहेत आणि त्याच्या स्टे त्याच्यावर स्टेप घेण्यासाठी हे रिझर्व्ह आपल्याला कामी येतात, कारण की जर आपण स्टोरेज आपल्याकडे असेल तर ऑइल शॉर्टेज जाणवणार नाहीये. हे जे मॅनेजमेंट होणार आहे, construction of the strategic crude oil and storage facility जे मॅनेजमेंट होतं त्याचं Indian Strategic Petroleum Reserve Limited special purpose vehicle म्हणजे I S P R L कडून याचं मॅनेजमेंट होतं. आता ह्याची नीड काय आहे, स्पेशल पेट्रोलियम जे रिझर्व्ह आहे त्याची नीड काय, तर तुम्हाला गल्फ वॉर माहितच असेल नाईन्टीन नाईन्टीजला झालेलं. त्याच्यानंतर भारतामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये जे पण इकॉनॉमिक क्रायसिस झाले त्याच्या धर्तीवर आपण म्हणजे आपल्यामध्ये जे ऑइल क्रायसिस ज्या पद्धतीने आपल्याला बघायला भेटले आणि आपल्याला काय झालं की पॉलिसी पॅरालिसिस त्याच्यामध्ये झालेला होता आणि आपल्याकडे पेट्रोलियम रिझर्व्ह इफिशियंट म्हणजे सफिशियंट नव्हते आणि त्याच्यामुळे काय झालं की ऑइल मार्केटचं जे पण भाव आहे त्या भावाने आपल्याला घ्यावं लागलं त्यावेळेस जे क्रूड ऑइल आहे. त्यामुळे स्टोरेज फॅसिलिटी जर असेल तर आपल्याला एकदम क्रायसिस सिच्युएशनला देखील आपल्याला आपल्याकडे अवेलेबिलिटी ऑलरेडी असेल. आता हे जे कन्स्ट्रक्शन असतं क्रूड ऑइल स्टोरेजचं, हे अंडरग्राऊंड रॉक कॅनव्हास आणि ईस्ट आणि वेस्ट कोस्ट ऑफ इंडियाच्या अंडर इथे केलं जातं. Crude oil from the caverns can be supplied to Indian refinery either through pipeline through combination of pipeline. आणि हे जे स्टोरेज केलं जातं, नंतर त्याचं पाईपलाईनद्वारे रिफायनरीजला त्याचं एक प्रकारे ट्रान्सफर केलं जातं. आणि अंडरग्राऊंड रॉक कॅनव्हास हे सेफेस्ट मीन आहे हायड्रोकार्बनला स्टोरेज करण्याचं. ओके, नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की NASA ISRO synthetic aperture radar म्हणजे निसार. निसार जे आहे ते वर्ल्डचं मोस्ट एक्सपेन्सिव्ह सॅटेलाइट होणार आहे आणि त्याची कॉस्ट आहे one point five billion. Okay, आणि ह्याचं काम काय आहे की it will become world first radar satellite to operate dual frequency. Dual फ्रिक्वेन्सीला operate करणारं फर्स्ट रडार होणार आहे आपल्या वर्ल्ड मधलं. ओके, आता NISAR is a joint project कुणाकुणाचा आहे? नासा आणि इस्रोचा आहे, to observe Earth in never before resolution. म्हणजे जेवढं रिझोल्युशन आतापर्यंत आपण व्ह्यू केलं आहे पृथ्वीला, त्याच्यापेक्षा जास्त रिझोल्युशन ह्याच्यामध्ये आहे. It will observe Earth most complex processes like volcano, earthquake, ecosystem disturbance, various hazards याच्यामध्ये ऑब्झर्व केले जाणार आहेत. आणि निसार हा जो आहे तो डिसेंबरमध्ये लॉन्च केला जाणार आहे सतीश धवन स्पेस सेंटरमधून. तर याच्यामध्ये नासा आणि बंगलोर हेडक्वार्टर इस्रो पार्टनरशिपनी पार्टनरशिप जी आहे दोन हजार चौदालाच त्यांनी साईन केली होती आणि हे मिशन जे आहे दोन हजार बावीसला होणार आहे फ्रॉम इस्रो श्री श्रीहरिकोटामधून. आणि याच्यामध्ये तुम्हाला माहिती की हाय एक्स्ट्रीमली रिझोल्युशनच्या इमेज ऑब्व्हियसली दिसणार आहेत. त्याच्यामध्ये म्हणलं की हे रिझोल्युशन इतकं जास्त असेल की आतापर्यंत कुणी देखील इतक्या रिझोल्युशननी अर्थला बघितलं नसेल. ओके, आता ऑब्जेक्टिव्ह काय आहे निसारचं? तर NISAR will observe earth, land, ice covered surface globally with twelve days regularity, ascending and descending passes, sampling Earth on the average six days of baseline three years mission. त्याच्यामध्ये सी लेवल राईज किती झालाय, नॅचरल हजार्ड्स किती आले, बायोमास काय आहे, अशा विविध घटकांना पृथ्वीवरच्या ऑब्झर्व करणार आहे हे मिशन. आणि अर्थवरची जी इकोसिस्टीम चेंज झालेली आहे, त्याच्यामध्ये डायनामिक सरफेस, नॅचरल हजार्ड्स किती झालेले आहेत, हे विविध इश्यू, अर्थक्वेक झालं, सुनामी झालं, नॅचरल हजार्ड्स कशा प्रकारे इम्पॅक्ट करतात, हे गोष्टी जवळून बघण्यासाठी भेटणार आहे. याच्यामध्ये दोन प्रकारचे बँड्स आपल्याला आहे. L band waves use for G P S unit and they are able to penetrate clouds, fog, rain, storm, vegetation. L band जो आहे तो सगळ्याला पेनेट्रेट करू शकतो आणि एस बँड आहे जो एअरपोर्ट सर्व्हिलन्ससाठी, एअर ट्रॅफिक कंट्रोलसाठी, वेदर रडार, सरफेस शिप रडारसाठी यूज होणार आहे. म्हणजे याच्यामध्ये L as well as S band चा यूज होणार आहे. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की digital payment solution e rupee. आता याच्यामध्ये प्राईम मिनिस्टरनी ई रुपी जे आहे हे person specific person and purpose specific digital payment solution काढलेलं आहे. आता हे रू ई रुपी जे आहे हे कॅशलेस कॉन्टॅक्टलेस इन्स्ट्रुमेंट आहे डिजिटल पेमेंटसाठी. आता हे कॅशलेस पण आहे आणि कॉन्टॅक्टलेस पण आहे डिजिटल पेमेंटसाठी. याच्यामध्ये Q R code, S M S string you जे आहे.
ते ई वाउचरवर होणार आहे आणि मोबाईल बेनिफिशरीला मिळणार आहे. The user of the seamless one time payment mechanism will able to redeem voucher without a card and digital payment app and internet banking access at a service provider. It been developed by the National Payment Corporation of India, म्हणजे एनपीसीआय ने डेव्हलप केलेला आहे, on its U P I platform in the collaboration with the Department of the Financial Services, Ministry of the Health and Family Welfare आणि नॅशनल हेल्थ ऑथॉरिटीच्या साह्याने हे ई रुपीज हे डेव्हलप झालेलं आहे. आता ई रुपीज हे जे असणार आहे, कॅशलेस कॉन्टॅक्टलेस इन्स्ट्रुमेंट जे असणार आहे डिजिटल पेमेंटसाठी, त्याच्यामध्ये Q R code, S M S string, e voucher हे आता ऑलरेडी आपण बघितलंच. त्याच्यामध्ये ई रुपीज कसं वर्क करणार आहे? E rupees connect with the sponsor of the services with beneficiary services provider in digital manner without any physical interface. कोणताही फिजिकल इंटरफेस त्याच्यामध्ये नसणार आहे. आणि being prepaid in nature, it assures timely payment to the service provider without involvement of intermediary नसणार आहे. याच्यामध्ये एक्सपेक्टेड बेनिफिट काय आहे की याच्यामध्ये जर हे रुपीजचा वापर आपण वेलफेअरच्या ज्या स्कीम आहेत, direction to ensure leak proof delivery, direct benefit transfer जे आहे त्याच्यासाठी देखील यूज करू शकतो. Even private sector can leverage the digital voucher as a part of employee welfare, corporate social responsibility program चालवण्यासाठी देखील याचा उपयोग करू शकते. ओके, आता हे जे पीआय मध्ये सायन्स अँड टेकची जी इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की stellar mid life crisis what ails to middle age sun. आता याच्यामध्ये सन मध्ये सन जे आहे, मिडल एज जर आपण सनचं बघितलं तर ten raise to eleven stars of the Milky Way गॅलेक्सीमध्ये सन एक आहे. त्याच्यामध्ये एज जे आहे हे भरपूर इयर आपल्याला आहे. आणि sun is the big compare of the size of coronal flare and size of the earth. अर्थपेक्षा तर कितीतरी मोठ्या आपल्याला सन आहे आणि त्याच्या रेडिएशन मध्ये हेलियम आणि हायड्रोजनचा मुख्यतः सहभाग होतो आणि त्या दोघांचं फ्युजन म्हणजे हायड्रोजन सेव्हन्टी फाय पर्सेंट आहे तर हेलियम ट्वेंटी फोर पर्सेंट आहे. आणि star like sun go through mid life crisis according to new research. आता याच्यामध्ये जे सन आहे तो मिड लाईफ क्रायसिस होणार आहे. एक रिसर्च समोर आलेला आहे I S E R कोलकाताचा, त्याच्यामध्ये four point six billion years age sun middle aged, it will continue to live roughly in the same period. म्हणजे त्याचा एक मिडल एज क्रायसिस कुठंतरी होणार आहे असं सांगत आहे. Stellar middle age it about four point six million age sun is middle aged. आता सनचा जो आहे तो मिडल एज आलेला आहे. How does occur? The stellar wind escape from the star. It carries away the part of angular moment of the star. म्हणजे हे जे आहे खूपच सायंटिफिक इन्फॉर्मेशन आहे. आपल्याला फक्त त्याचं एज, मिल्की वेची गॅलेक्सी हे लक्षात ठेवायचं आणि त्याचे जे I S E R ने जे जे पण त्याचं संशोधन केलेलं आहे ते एक प्रकारे थोडंसं लक्षात घेतलं तरी इनफ आहे. आता नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की sedition, India as at seventy five ready for sedition less future. आता याच्यामध्ये जो seventy five fifth Independence Day आहे त्याच्यावर एक सिडिशनचा आर्टिकल आलेला आहे की चीफ जस्टिस ऑफ इंडिया जे आहेत एन व्ही रमना यांनी एक डिबेट डिबेट एक छेडलेलं आहे की सिडिशन जे आहे should be an offence at all, how prevent misuse and abuse, त्याचा मिसयूज आणि अब्युज कसा टाळता येईल हे आपल्याला बघितलं पाहिजे. आणि एक सिडिशनचं आर्टिकल आहे ते डिलीट केलं पाहिजे किंवा काढून टाकलं पाहिजे आपल्या ह्याच्यामधून, कॉन्स्टिट्यूशन मधून. आता इश्यूज जे आहेत सिडिशन विरुद्ध, तर it is malingering meaning expression such as disaffection. आता याच्यामध्ये सिडिशनच्या अंडर कुणाला पण अटक केलं जाऊ शकतं आणि त्याच्यामध्ये फंडामेंटल राईटचं हनन होतं. त्याच्यामध्ये राईट टू फ्री एक्सप्रेशन जे गॅरंटेड आहे आपल्याला फंडामेंटल राईट, त्याचं हनन होतं. Neither framer of the constitution nor amended article nineteen to include a citizen sedition as a ground for reasonable restriction. आता याच्यामध्ये सिडिशन जे आहे आर्टिकल नाईन्टीन सबक्लॉज टू मध्ये देखील इन्क्लुडेड आहे इनडायरेक्टली, असं ऑथरचं म्हणणं आहे. आणि त्याच्यामध्ये जे neither framer of the constitution nor author amended article nineteen subclause two कुणी सुद्धा अमेंड केलेला नाहीये, जे रिझनेबल रिस्ट्रिक्शन्स मध्ये सिडिशन येत आहे. त्याच्यामध्ये एक प्रकारे कॉलोनिकल पास्ट आहे की सी जी रमणाने प्रिलिमिनरी हेरिंग त्याच्यामध्ये सांगितलं आहे की आयपीसी जे कोड आहेत वन फोर्टी फोर ए जे आहे सिडिशन, तर त्याच्यामध्ये the कॉलोनिकल लेगसी आहे, म्हणजे ब्रिटिश काळापासून हे चालत आलेलं आहे आणि तेव्हा ब्रिटिशांनी हा त्यांच्या त्या काळामध्ये एक युजफुल असा होता म्हणून त्याच्यामध्ये ठेवलेला आहे, पण आतापर्यंत त्याच्यामध्ये काही सुधारणा झालेला नाहीये. आणि सिडिशनला सिडिशनचा लॉ कुठेतरी त्याच्यामध्ये अमेंडमेंट करण्याची गरज आहे. आणि त्याच्यामध्ये एक आर्टिकल त्याच्यामध्ये Gandhiji said that law may not be used to manufacture affection under the pain of penals, हे कोट गांधीजीचं दिलेलं आहे. आणि सिडिशन रिमूव्ह व्हावं यासाठी एक प्रकारे एन व्ही रमणाचे सजेशन्स आपल्याला दिसतात. आता जे ईयूचे वॅक्सिन्स आहे, European Union vaccine travel pass discriminates against the low income country. आता जे युरोपियन युनियनचे जे वॅक्सिन ट्रॅव्हल पास आहे ते डिस्क्रिमिनेट कशा प्रकारे करतात लो इन्कम कंट्रीजला, तर याच्यामध्ये जे कोविड नाईन्टीनचं वॅक्सिन आहे opened opportunity to help revive travel. However, it is important to carefully design policy to help revive travel demands. आता many countries जसं China, Israel have introduced vaccine certificate that ease the process of entering and traveling across the destination country for vaccinated travel. म्हणजे ज्यांचं ज्यांचं वॅक्सिनेशन कम्प्लीट झालेलं आहे त्यांना एक वॅक्सिनेशन सर्टिफिकेट दिलं जाईल, त्याच्यासाठी एक इझी आणि एक्झिट त्यांच्यासाठी इझी होईल जाईल. And encourage discriminatory treatment though the certificate can ensure the trade facilitation. आणि त्याच्यामुळे सर्टिफिकेटमुळे काय होईल, एक प्रकारचं ट्रेड फॅसिलिटेशन होईल. आता युरोपियन युनियनचा जो ग्रीन पास आहे, though vaccine certificate, European Commission intend to remove the travel restriction such as entry ban, quarantine obligation and testing. Only four vaccines are listed. The E U has listed only four vaccine approved by European Medic- uh, Medicine Agency. Pfizer आहे, बायोटेक कन्फिनिटी आहे, मॉडर्ना आहे, ऑक्सफोर्ड ॲस्ट्राझेनिका. म्हणजे याच्यामध्ये काय आहे की जर तुम्ही चार वॅक्सिन या प्रकारे घेतले असतील, फायझर झालं, नंतर मॉडर्ना झालं, ऑक्सफोर्डचं ॲस्ट्राझेनिका झालं आणि जॉन्सन अँड जॉन्सनचं हेच वॅक्सिन घेतलं असेल तरच तुम्हाला आम्ही ट्रॅव्हल पास किंवा ग्रीन कार्ड देऊया, नाहीतर नाही. कारण की ऑलरेडी आपल्याकडे माहिती आहे कोविशिल्ड आहे आणि डेव्हलपिंग कंट्रीजमध्ये जे वॅक्सिनचा हा सप्लाय आहे तो कमी आहे obviously. Makes traveler from the country administrating alternate vaccine ineligible for the certification.
आणि याच्यामध्ये अगेन्स्ट कोवॅक्स पॉलिसी आहे. This goes against the policy of COVAX, which has categorically stated such measure would effectively create two tier system, would negatively impact the growth of the economy already suffering most. आणि ह्याच्यामुळे काय होणार की ग्रोथ ऑफ the इकॉनॉमीला एक प्रकारे धक्का बसणार आहे. कोविशिल्डला देखील त्यांनी मान्यता दिलेली नाहीये. ॲस्ट्राझेनेका, म्हणजे याच्यामध्ये ज्या ज्या वॅक्सिन दुसऱ्या आहेत त्यांना मान्यता दिलेली नाही युरोपियन युरोपियन युनियनने किंवा कोवॅक्सला देखील मान्यता दिलेली नाही. ओके, ही इश्यूज आहेत ग्रीन कार्ड डिस्क्रिमिनेटरी पॉलिसी जी आहे वॅक्सिन बद्दलची युरोपियन युनियनची. आता ज्या नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे, what is a PRIDE guideline? PRIDE guideline काय आहे? तर बायोटेक प्राईड बायोटेक प्राईड he promotion of research and innovation through data exchange guideline आहेत. याच्या अंतर्गत काय आहे? कुणाच्या अंतर्गत आहे? Department of biotechnology. आता Union Ministry of Science and टेक्नॉलॉजीने एक बायोटेक प्राईड म्हणजे promotion of research and innovation through data exchange guideline develop केले आहेत by Department of Biotechnology. This guideline aim at providing well defined framework आणि गाईडलाईन प्रिन्सिपल्स असणार आहेत to enable sharing exchange of bio biological J knowledge आहे, इन्फॉर्मेशन आहे, डेटा आहे, त्याच्या शेअरिंगसाठी एक फ्रेमवर्क तयार केलेला आहे. आणि त्याच्यामुळे काय आहे, they will facilitate this enable to exchange of information to promote research and इनोव्हेशनसाठी ह्याचा खूप वापर होणार आहे. They will implemented through Indian Biological Data Center आणि याच्या थ्रू ते इम्प्लिमेंटेशन याचं करणार आहेत Indian Biological Data Center through. आणि creating national depository, other existing जे डेटा सेट आहेत त्याच्या अंतर्गत आपण एक बायोग्रिड एक प्रकारे नॅशनल रिपॉझिटरी आपली करणार आहोत. आणि बायोग्रिड मुळे काय होईल की national repository for biological knowledge आणि इन्फॉर्मेशन, त्याच्यामध्ये आपला डेटा असेल आणि it will responsible enabling exchange of information. त्याचे सेफ्टी काय आहेत, स्टँडर्ड काय आहेत, क्वालिटी ऑफ डेटा सेट कशी आहे, याचा ऍक्सेस एक डेटा प्रकारचा भेटेल आणि एक रिसर्चला, इनोव्हेशन्सला एक प्रकारे मदत होईल. जर गाईडलाईन मध्ये बघितलं तर India ranks number four among the top twenty countries in biological डेटाबेसमध्ये भारताचा चौथा नंबर लागतो. आणि government invest large number of public funds for bioscience to gain deep insight and intricate biological mechanism and other process for translations. याच्यामध्ये बायोग्रिड आणि आपण प्राईड च एक प्रकारे इम्पॉर्टंट न्यूज बघितली. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपर मधून भेटूया विथ ऑल इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home, take care of yourself. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.